वणी येथे लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यासाठी अनोखे आंदोलन. वणीच्या टिळक चौक येथील लोकमान्य टिळकांचा पुतळा बाजूला नेला आहे. त्या पुतळ्याला परत त्याच जागी बसवण्यात यावा अशी मागणी जयवंत त्रिवेदी यांनी केली. टिळकांची वेशभूषा करून शहरातून पायी येऊन तहसीलला सर्वांचे लक्ष वेधून घेतले. वणी येथील टिळक चौक येथे पूर्वापार असलेला लोकमान्य टिळकांचा पुतळा रस्त्याच्या कामाकरिता बाजूला करण्यात आलेला होता, परंतु तो पुतळा आजतागायत परत तिथे बसवण्यात आला नाही. तो बसवण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली.
आज माझा पुतळा टिळक चौकातून हटवून जवळपास बावीस वर्ष झाले, परंतु आजतागायत तिथे माझा पुतळा न बसल्यामुळे आज मी पुष्कळ दिवसापासून आहात होतो की आम्हाला कुठेतरी या वाचा फोडावी म्हणून आज मी त्या वेशभूषेमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सांगितलं आहे की त्यांनी आठ दिवसात त्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि माझा पुतळा जो आहे त्याच ठिकाणी बसवावा आणि वणीचा नाक असलेलं, पूर्वापारपासून असलेलं आणि विशेषतः एकोणीसशे अठरामध्ये मी इथं येऊन गेल्यानंतर आज जर माझ्या पुतळ्याच्या ठिकाणी जर भलतं काही लागत असेल आणि कुठेही तुझं तो हे होत नसेल, मग मला जरा म्हणूनच मला चौकात यावं लागलं या वेशभूषेमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.